अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते नागपुरातनं. नागपुरात मनसे कार्यकर्त्यांकडनं toll नाक्याची तोडफोड झाली आहे. toll वसुली विरोधात मनसेच्या वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ही तोडफोड केल्याचं पाहायला मिळतंय. मोठी बातमी समोर येते नागपुरातनं. नागपूरमध्ये मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि त्यांनी toll नाक्याची तोडफोड केल्याचं पाहायला मिळालंय. नागपुरातील वाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वाडी ते हिंगण्याकडे जाणाऱ्या मार्गावरील toll वसुली विरोधात मनसेच्या वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ही तोडफोड केली आहे. मनसे पदाधिकाऱ्यांनी धिंगाणा घालत toll वसुली विरोधात हे आंदोलन केलं. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन काचांची तोडफोड केली. सोयी सुविधा मिळत नसताना toll वसुली मात्र केली जात असल्याचा आरोप मनसेचे कार्यकर्ते करतायत. तोडफोड केल्यानं वाडी पोलिसांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. toll वसुली विरोधात मनसेच्या वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ही तोडफोड केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.